जी सावित्री माय आणि त्याचे आम्ही जेव्हा वंशज असतो तेव्हा आम्हाला फुल ना फुलाची पाकळी, जन्म मृत्यू हे तर आपल्याला माहिती असतातच, ते तोंडपाठ करून घेतात शाळेत, पण त्यांनी केलेलं कार्य जे आपल्याला आपल्या पिढीला सांगता यावं, आपल्या लेकीला सांगता यावं की बाई तू काही करू नकोस, पण आपल्या माय सावित्रीचा एक तरी गुण अंगीकार हे आपल्याला सांगता यावं. आणि यासाठी या समितीचा हा प्रयत्न असतो, या कार्यक्रमाचं आयोजन त्यासाठी असतो. नवीन वर्षाची सुरुवात माझ्या सावित्री मायच्या जन्मदिवसानं होते, हा जास्ती आपण आनंद मानला पाहिजे. सुरुवातीलाच आपल्याला सावित्री माय आपल्या आपल्याला जो प्रकाशाची वाट, अरे तुम्ही आम्ही सगळेच, फक्त बायाच नाही तर माणसं सुद्धा, ज्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, ज्यांना उजळ माथ्यानं समाजात वावरता येत नव्हतं, कुठेतरी गाव कुसाच्या बाहेर आपल्याला राहावं लागत होतं. असं समजू नका की आपण दलित नाहीत, शूद्र नाहीत, आपण दलित शूद्रच आहोत. आणि ज्यांना आपण दलित शूद्र म्हणतो ना ते अतिशूद्र म्हणून गणल्या जातात. म्हणून आपल्यासाठीच खऱ्या अर्थानं हे कार्य केलेलं आहे. आणि आज आपण सर्व जे इथे एकत्रित आलेलो आहोत आणि खऱ्या अर्थानं आपण उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टाकलेलं आहे आणि सन्मानानं जगतो आहोत, सन्मानानं आपले विचार मांडतो आहोत, सन्मानानं खऱ्या अर्थानं दुसऱ्यांनाही आपण सन्मान देण्याचा प्रयत्न करतो आहोत, मानपानासाठी झगडतो आहोत. हे सगळं कोणाच्या पुण्याईनं आहे? ज्यांचे पुतळे आपण उभारले, हे पुतळे फक्त पूजापाठीसाठी उभारलेले नाहीये, तर त्या निमित्तानं त्यांचा विचार आपल्याला घेता यावा. आणि एक लक्षात घ्या की आपण सावित्रीबाईंच्या हातात पुस्तक दिलेलं आहे आणि पुस्तकातून काय मिळत असते आपल्याला? ज्ञान मिळत असते, नाही का? आपल्याला सर्वांना माहिती आहे की काय केलं ते अं, देवांमध्ये आणि दानवांमध्ये समुद्र मंथन झालं, माहिती आहे? समुद्र मंथनातून काय काय निघालं हे सगळं माहिती आहे आणि अमृत निघालं हे तर पक्क माहिती आहे आम्हाला. त्या समुद्र मंथनातून जे तिसरं रत्न निघालं ते तिसरं रत्न म्हणजे ज्ञान होतं. आणि हेच तिसरं रत्न बरोबर, आणि हे आपले मायबाप फुले दाम्पत्य इतके चौकस आणि निरीक्षण वृत्ती त्यांची इतकी तीक्ष्ण होती की त्यांनी ते बरोबर हेरलं. आणि म्हणून जेव्हा आपल्या महात्मा फुल्यांनी पहिलं नाटक लिहिलं ना, त्याचं नाव तृतीय रत्न लिहिलं.
हे तृतीय रत्न म्हणजे कोणतं होतं? ज्ञानाचं रत्न. हे ज्ञान जे समुद्र मंथनातून निघालं, परंतु ते अमृतासारखं फक्त देवांपर्यंतच पोहोचलं, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं नाही. हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्ञान नावाचं रत्न सर्वसामान्यांपर्यंत, तळागाळातील लोकांपर्यंत, बहुजनांपर्यंत, जे रंजले गांजले आहेत, दीन दुबळे आहेत, ह्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलेलं असेल तर ते सावित्री माईनं केलेलं आहे. आणि म्हणून तिला सावित्रीबाई देखील आजकाल कोणी म्हणत नाही, तिला सावित्री माय, सावित्री माई अशा नावानं संबोधतात. पोटी पोर झालं नाही, पण अनाथांची सगळी पोरं तिची होती. सगळ्या पोरांना आपल्या पदराखाली घेतलं आणि त्यांच्या उत्कर्षासाठी ही माझी माय माऊली घरातील दाराचा, सासऱ्यांनी जेव्हा घराबाहेर काढलं ना, सासऱ्यांनी का बरं घराबाहेर काढलं? कारण की हेच ते जे कार्य करत होते ते उच्च वर्गातील लोकांना कुठेतरी पटत नव्हतं. त्यांना असं वाटत होतं की आपली मक्तेदारी कुठेतरी जाते आहे, यांच्या शिक्षणामुळे हे शिक्षण घेतील, हे जागृत होतील आणि त्याच्यामुळे आपण आतापर्यंत त्यांच्यावर राज्य करीत होतो त्याला कुठेतरी फाटा फुटेल. आणि म्हणून त्यांनी काय केलं की यांचं हे कार्य कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी काय केलं की त्या गोविंदरावांचेच म्हणजे सावित्रीमाईंच्या सासऱ्याचे आणि ज्योतिरावांच्या वडिलांचे कान फुंकलेत. आपण म्हणतो ना की निंदकाचे घर असावे शेजारी, कान फुंकलेत त्यांचे की तुमचा सून, तुमचा मुलगा हे काय करतात आहे, वाया गेलेले आहेत, त्यांना लोक वाडीत टाकतील आणि वाडीत टाकल्यानंतर आपलं कसं होईल, आपलं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बिचारा गोविंदरावांचं देखील आपल्या सुनेवर आणि मुलावर खूप प्रेम होतं, जीवापाड प्रेम होतं. पण लोकांच्या बोलण्यात ते आले. त्यांना असं वाटलं की अरे हे माझी सून आणि मुलगा इतके चांगले कर्तृत्ववान आहेत, त्यांनी घरात कुठेतरी रमावं. सारखं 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 ते बाहेर जातात, ते कार्य करतात आपलं, आणि कोणी कितीही त्रास दिला तरी त्यांच्या कार्यामध्ये कधीच खंड पडत नाही. आणि म्हणून गोविंदरावांनाही वाटलं की मी जर यांना धमकी दिली की मी तुम्हाला घराबाहेर काढीन तर कदाचित हे थांबतील, असा त्यांचा विचार होता की आपण बा घराच्या बाहेर निघाल्यानंतर राहू कुठे, खाऊ कुठे, हा प्रश्न निर्माण होईल आणि ते घरीच थांबतील. इतक्या प्रामाणिक हेतून गोविंदरावांनी त्यांना म्हटलं की तुम्ही तुमचं कार्य थांबवा, नाही तर मला नाईलाजानं तुम्हाला घराच्या बाहेर काढावं लागेल.
दुसरे जर असते ना तर म्हटलं असतं की बाबा आम्ही घरी इथेच थांबतो, पण आम्हाला घराच्या बाहेर काही काढू नका. पण काय म्हटलं असेल ज्योतिरावांनी आणि सावित्रीनं? त्यांनी फक्त ज्योतिरावांनाच घराच्या बाहेर काढलेलं होतं, सावित्रीला नाही. ज्योतिराव म्हणाले, बाबा एक वेळस आम्ही या घराचा त्याग करू, पण मी जे काही ह्या बहुजन समाजांना शिकवण्याचं व्रत हाती घेतलेलं आहे ना, ते काही मात्र मी सोडणार नाही. आणि असं म्हटल्यानंतर मी घर सोडायला तयार आहे असं म्हटल्यानंतर गोविंदरावांचाही पारा चढला आणि त्यांनी म्हटलं की तू निघ आताच्या आता तडक. तेव्हा त्यांच्या मागोमाग सावित्री जाऊ लागली. गोविंदराव म्हणाले, सावे मी तुला नाही म्हटलं घर सोडायला, तू कुठे या बैराग्याच्या मागे धावत राहशील, कुठे राहशील तू? स्त्रीची जात आहे, तू घरातच थांब. ती हसली फक्त आणि म्हणाली की सासरे बुवा, बाबा, जेव्हा तुम्ही माझी लग्नगाठ यांच्याशी बांधून दिलीत ना, तेव्हाच मी खऱ्या अर्थाने यांची झाली हो. आणि म्हणून मला माझं अस्तित्व असं काहीच नाही उरलं, मी ज्योतिर्मयी झालेली आहे. आणि त्याच्यामुळे माझे शेठजी जिथे जातील ना तिथेच मी जाणार, तिथेच त्यांच्यासोबत कार्य करणार आणि मरणच आमची ताटाटूट करू शकतो, अन्यथा कोणा ताकद नाही आम्हा दोघांना एक वेगळं करायची. इतक्या ठामपणे सावित्रीनं कुठेच काही चिन्ह नव्हतं, कुठे जाणार, काय करणार, कुठे राहणार, काय खाणार. अरे नेसत्या वस्त्रानिशी घराबाहेर पडणं गंमत आहे का? आपण एवढूशा इंच इंच जागेसाठी भांडण करतो. दोन भावांमध्ये इतकं वैर राहतं की एकमेकाचं तोंड पाहत नाही. का तर याने माझा हिसकला, याने माझा हिस्सा जास्ती घेतला. आणि हे काहीच जवळ नसताना लोकांच्या उद्धारासाठी माझी लेकरं शिकली पाहिजेत, माझ्या आया शिकल्या पाहिजेत, त्यांचं केशवपण होत आहे, त्यांना विधवा म्हणून जीवन जगावं लागतं आहे, त्यांचे हाल अपेष्टाच त्यांना सहन करावं लागतं आहे आणि हे सगळं एका शिक्षणामुळे सहन करावं लागतं आहे. म्हणून त्यांनी काय केलं की हे जे व्रत स्वीकारलं होतं त्याच्यासाठी कुठलीच तडजोड केलेली नाही. तीन जानेवारी ही त्यांची जन्मतारीख अठराशे एकतीस. आणि त्यानंतर त्यांनी जन्म घेतल्यानंतर अहो खंडोजी नेवसे पाटलांची ती कन्या आणि तो गावचा पाटील तिचा बाप, आणि त्याच्यामुळे त्याच्या गावात गावचा पाटील म्हटला की तुम्ही सगळेजण कल्पना करू शकता की त्याचा रुबाब, त्याचा ऐट, त्याचं राहणीमान आणि त्याच्या चावडीवर सगळी पंचायत चालायची. कोणी येऊन गाराणं त्यांच्या पुढे मांडायचा आणि हा माणूस त्यांची गाराणं सोडवायचा. आणि हे सगळं सावित्री पाहत होती आणि ते पाहता पाहताच ती मोठी झाली. आणि म्हणून कणखर बाण्याची, रुबाबदार, अगदी लहान असतानाही तिला अन्याय सहन व्हायचा नाही. आणि जेव्हा ती खाऊ घ्यायला बाजारात गेली होती ना, तेव्हा एका इंग्रज मिशनऱ्यांनी तिला एक पुस्तक दिलं होतं की बेटा, ती खाऊ घेतला आणि ती अशीच उघड्यावर जाऊन खात होती, म्हणजे चालता चालता खात होती रस्त्यानं.
तेव्हा तिला सांगितलं की असं उघड्यावर खाऊ नये बरं, हे चांगलं नाही, त्याच्यात धूळ जाते, माती जाते आणि मग ते आरोग्याला अपायकारक असते, आणि म्हणून तू घरी जा आणि मग ते खा, आणि बघ हे पुस्तक घे, तुझ्यासाठी मी तुला भेट देतो आहे. जेव्हा तिनं ते पुस्तक घेतलं ना तेव्हा तिनं पाहिलं, पण मला पुस्तक वाचता येत नाही. अगं मग तू शिकली नाहीस का? नाही. मग असं कर, तू आता हे सध्या पुस्तक तुझ्याजवळच ठेव आणि त्याच्यातले चित्र बघ किती सुंदर आहेत ते, आणि जेव्हा केव्हा तू वाचायला शिकशील ना तेव्हा मात्र हे पुस्तक नक्की वाच. ती बिचारी आपली तिच्या डोक्यात सुरू की मला वाचायला कोण शिकवेल, मला कसं येईल, माझे बाबा मला शाळेत घालतील का, ह्या सगळ्या विचारात ती घरी येते. खाऊची पुडी केव्हा हातातून तिच्या निसटते आणि ती पुस्तकाला कुरवाडत घरी येते. पलंगाच्या खाली पुस्तक जपून ठेवते आणि तिच्या डोक्यात सारखा तोच प्रश्न की मला वाचायला केव्हा येईल. आणि मग जेव्हा तिचं ज्योतिरावांशी लग्न होतं आणि ज्योतिरावांच्या घरात गेल्यानंतर ती ज्योतिरावांचे विचार ऐकते आहे, तिच्याशी बोलताना ज्योतिराव इतक्या वेगळ्या पद्धतीनं बोलतात, तिला असं वाटतं की हा सर्वसामान्य माणूस नाही आहे, याच्यात काहीतरी वेगळं पाणी आहे. कारण की तिने तिच्या मैत्रिणींचा संसार पाहिलेला असतो, तो अगदी रांधा काळा उष्टी वाढा एवढ्यापुरतीच मर्यादित असतो, चूल आणि मूल एवढ्यापुरतीच मर्यादित असतो. त्याच्यामुळे तिला वाटलं की लग्न झाल्यानंतर आपल्यालाही हेच करायचं आहे, परंतु तसं नाही आहे हे तिला कळलं. आणि जेव्हा त्यांची आऊ सगुणाबाई हिने जेव्हा ज्योतिरावांना सांगितलं की तू हिला शिकव, तेव्हा हिच्या पुढे प्रश्न पडला की आपण शिकायचं तर कसं, आपण जर शिकलो, कारण की ऐकलं होतं ना की शिकली बाई तर तिच्या भातामध्ये जे शिजवलेलं अन्न खाते ती त्याच्यात अळ्या पडतात, तिचा नवरा लवकर मरतो जर बाई शिकली तर. तर त्याच्यामुळे तिच्या डोक्यात ते प्रश्न होते आणि धास्ती होती की जर मी शिकली आणि माझा नवरा लवकर मेला तर. मग ती ज्योतिरावांना म्हणे की आओ म्हणतायत की शिक, पण कसं शिकू हो मी?